गोंदिया जिल्ह्यात दिनांक एकवीस मे रोजी बुधवारी रात्री आलेल्या मान्सूनपूर्व पावसानं कापणी केलेल्या व मळणी केलेल्या रब्बी हंगामातील धान अवकाळी पावसामुळे ओले झाले होते. यामुळे शेतकरी पुन्हा संकटात सापडला असून पुन्हा कर्जबाजारी होण्याची शक्यता आहे. तर काल आलेल्या पावसामुळे ओले झालेले धान शेतकरी शेतात आणि अन्य ठिकाणी सुकवण्यासाठी लगबग करत असल्याचं चित्र आहे. त्या दिवशी आलेल्या अचानक अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालं असल्यानं झालेल्या नुकसानीचे पंचनामे लवकरात लवकर करून शासनानं आर्थिक मदत द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
मी तीन एकर शेतीमध्ये धान लावलं होतं. कापणी झाल्यानंतर धान आज उद्यामध्ये आम्ही भरणार होतो आणि चुरणीच्या नंतर हे धान भरणार होतो, पण रात्री आलेल्या पावसामुळे माझे पूर्ण धान ओले झालेले आहेत. आता मी का करू, कसा करू, मला काही अवघड विचार आला आहे. आता याबद्दल शासनाने आमच्या ह्या विक्री केंद्राला आणि का म्हणतात आमच्याकडे लक्ष द्यावे आणि जर धान सोसायटीला घ्या विकायला नेले तर यांना मोबदला बरोबर मिळणार नाही. यापैकी यावरून शासनाने येऊन आमचे धानाचे पंचनामे घ्यावे आणि उचित आम्हाला मोबदला द्यावा, ही विनंती शासनाकडून.
काम ते काल रात्रीचा पावसामुळे येणारं जे काम ते धान काटून ठेवलं होतं आणि जमा केलं, तर त्यानंतर ते अजून काम ते रात्रीचा पावसामध्ये ओला झाला आहे. तर त्यामुळे सा शासकाने एवढा आमचा म्हणजे मागं लक्ष द्यावे की लवकरात लवकर आमचं भरपाई द्या द्या देण्यात यावी.
पंचनामा. किती एकरमध्ये लावले होते धान?
आम्ही सर साडेतीन एकरामध्ये लावला आहे, तर त्यामुळे का एक कम ते अर्धा एकर वाचला असेल, बाकी तर तो पूर्ण अडीच एकरापेक्षा जास्त भिजून गेला आहे. आणि प शासकाने लवकरात लवकर पंचनामा करून आर्थिक मदत द्यावी असं त्यांच्याशी विनंती आहे आमची.
साडेतीन एकरामध्ये धान होता. कापणी झाली ती अजून वाळायला ठेवले ते तर पूर्ण ओला झाला आहे. तर शासनानं आपल्याला मदत करावी, पंचनामा करावी, लवकर लवकर एक मदत करावी.
पंचनामा लवकर आलं.
पावसा आलेल्या पावसाच्या कारणानं पूर्ण ओलं झालं आहे, नुकसान झालं आहे.
मो मो मोठं.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.